चला आज बनवूया कच्च्या केळीची भाजी. आणि ही कच्ची केळी आणलेली शेतामधून आणि पाच चार पाच केळाची भाजी बनवायची मला. आणि त्याची अशी पूर्ण साल काढून घ्यायची, उकडायची नाही आपल्याला, अशी साल काढून घ्यायची. आणि साल काढलेली केळी पाण्यामध्ये टाकून ठेवायची, म्हणजे ती काळी पडत नाही. आणि आता पूर्ण साल काढून घेतलेली आणि तेल तापलेलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकायचा. मी चार कांदे घेतलेले मध्यम आकाराचे आणि कांदा छान असा सोनेरी रंगावर होऊ द्यायचा. आणि कांदा झाल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि आलं कुटून घेतलेला आणि तिखट टाकायचं लाल आवडीनुसार. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. आणि हळद आणि मी पावभाजी मसाला टाकलेला, तुम्ही आवडीने कुठलाही टाकू शकता. आणि छान असं मंद आचेवर परतून घ्यायचे सगळे मसाले. आणि कच्ची केळी मी कापून घेतलेली, कट केलेली अशी मध्यम आकारामध्ये. आणि आता छान असे परतून झालेले मसाले आणि गॅस कमीच ठेवायचा. मीठ टाकलेलं चवीनुसार. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, ती पण परतून घ्यायची, त्याची टेस्ट छान लागते कोथिंबीरीची. आणि आता सर्व मसाले झाले आणि कट केलेले केळी मध्यम आकाराचे, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही. आणि सर्व मसाला असा मिक्स करायचा, पूर्ण केळीला लागला पाहिजे. आणि आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि मंद गॅसवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची.
पूर्ण असं मिक्स करून घ्यायचे मसाले, पूर्ण फोडींना लागला पाहिजे. आणि त्यावर आता झाकण ठेवलं आहे. एकदा परतून घ्यायची, पाहायचं अजून शिजली नाही. परत झाकण ठेवून द्यायचं आणि पाच दहा मिनटं मंद आचेवर. आणि एकदम असा सुगंध सुटला आहे भाजीचा. आता ही भाजी मऊ झाली आहे फोडी सर्व्या. केळाची भाजी तयार झाली. गरम गरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर खूपच टेस्टी पौष्टिक केळाची भाजी तयार. तुम्ही पण बनवा, नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.